हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण स्त्रिया म्हटलं की 9 लुक हे आपण करतच असतो, वेगळं काहीतरी, आणि मनाला खूप छान वाटतं. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. तर मैत्रिणी, या साडीची लिंक हवी असेल तर नक्की सांगा.
आयुष्याच्या प्रत्येक क्षणातून शिकणे, वाढणे आणि प्रेरणा देणे हे आपले कर्तव्य आहे. चला तर मग आजच्या या चांगल्या विचाराने च्या शक्तीने आपल्या जीवनात काही नवीन बदल घडवूयात. जीवन हे एक सतत शिकण्याचा प्रवास आहे. प्रत्येक दिवसातून काहीतरी नवीन शिकून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच असेल की मी पाण्यामध्ये 2 स्पून नमक घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे पाण्यामध्ये. आणि असं तुम्ही नेहमी करत जावा. जेव्हा लादी पुसत असेल ना तेव्हा थोडंसं नमक किंवा गोमूत्र थोडंसं किंवा टाकायलाच हवं. आपल्या घरातील सर्व काही निगेटिव्ह ऊर्जा बाहेर फेकतं आणि खूप छान आपल्याला पॉझिटिव्हता भेटते. तर सर्व काही मी असं छान असं हॉलमध्ये पुसत आहे. मी किचनमध्ये आणि बेडरूममधून ऑलरेडी मी आलेले आहे पुसत पुसत बाहेर. आता बघू शकता खूप छान असं मी सगळीकडे पुसून घेत आहे.
सकाळ सकाळ सगळं काम करायला बरं वाटतं थोडं, मग उशीर झाला तर काम होत नाही. आज देवीचा होता ग्रीन डे, ग्रीन साडी घालणार होती थोडंसं. मग थोडंसं म्हटलं आवरून घ्यावं आधी, आणि मग आवरून घेऊन मग सर्व दिवाबत्ती वगैरे करून मी साडी वगैरे नेसणार होती. तेवढंच काहीतरी वेगळं म्हणून आपलं रोज ड्रेसवर, मॅक्सीवर, गाऊनवरच असतो आपण. तर म्हटलं थोडंसं आपल्याला पण बरं वाटावं. साड्या असा ढीग लागून गेलेल्या आहेत, पण नेसायला म्हणजे वेळ भेटत नाही आणि कामामध्ये वेळ निघून जातो. तर म्हटलं आता देवीचा पण ग्रीन डे आहे, साड्या पण अशाच आहेत, तर घालाव्यात थोड्याशा, म्हणून तुम्हाला पुढे दाखवतेच आहे, मी शेअर करत आहे. तर कसा वाटतो माझा लुक नक्की सांगा.
काही असं पुसून घ्यायचं आहे. जर आपल्याला पिरियड्स महिन्याच्या महिन्याला येतात तेव्हा गोमूत्र टाकायचं 5व्या दिवशी आणि मग पुसायचं. आणि असं आपण रेग्युलर मीठ टाकून थोडंसं पुसून घ्यायचं आहे उंबरठा वगैरे. छान असं सर्व काही मी बाहेरपर्यंत माझ्या पॅसेजमध्ये मी पुसत गेलेले आहे. आणि कॅमेरा थोडा हलतोय, तर सर्व काही मी डोअरचं हे सर्व काही पुसून घेत आहे. छान वाटतं ना असं सर्व काही पुसून घेतलं की आपल्या मनाला थोडीशी प्रसन्नता वाढते, खूप छान वाटतं. कोणीही जेव्हा आपल्या घरात येत असेल तर तो जो घराचा मुख्य भाग असतो, पॉझिटिव्ह थॉट्स येतील आणि आपल्याला पण आपल्या घरामध्ये खूप छान वाटतं. तर म्हणून मी माझ्या घराच्या जे की अशा प्रकारे साफसफाई करते, तर हे आज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि हे दुसरं काम,
तर आता म्हटलं सर्व पुसून वगैरे झालेलं आहे. तर सणासुदीचं वगैरे किंवा काही असं देवाचं वगैरे असेल तर हळदीचं लिंपर वगैरे करून घ्यावं. घरामध्ये खूप अशी पॉझिटिव्हिटी, खूप अशी निगेटिव्ह ऊर्जा वगैरे बाहेर निघून जाते, मन प्रसन्न होतं आणि खूप छान वाटतं. तर रांगोळी वगैरे म्हटलं घालून घ्यावे, तर छापच उठवून घेत होती, कारण रांगोळी वगैरे असं म्हणजे
जर आपल्या आयुष्यामध्ये सुख आहे, समाधान आहे, चांगल्या गोष्टी आहेत आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी, तर त्या गोष्टीसुद्धा त्यांच्यासोबत येतात. लक्ष्मी आपल्या घरात नेहमी वास करते. म्हणून अशा प्रकारच्या उंबरठ्याची पूजा तुम्ही नक्की करत जा. नक्की याचे अनुभव तुम्हाला पण येणार आणि मला कमेंटद्वारे जरूर सांगा तुम्हाला काय अनुभव आला.
रांगोळी वगैरे काढून झाली आणि आता म्हटलं थोडीशी अशी बॉर्डर काढावी. आणि सणासुदीचं बरं वाटतं ना असं दिवाळीमध्ये वगैरे रांगोळी वगैरे कसंही पुसत वगैरे असेल तरी बॉर्डर थोडीशी हलकीशी काढावी आणि मग पूजेला सुरुवात करावी. म्हणून आता
तर असं नेहमी तुम्ही पूजा झाली की वाराला तुमचा कधी उपवास असेल तर असं नेहमी घरामध्ये धूप सगळीकडे फिरवावी आणि मी फिरवते. तर बघू शकता छान असं सगळीकडे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. किचनकडं म्हणा, सगळीकडे बेडरूममध्ये सगळीकडे संध्याकाळच्या दरम्यान हे करायचं आहे. छान असं वाटतं, मन प्रसन्न होतं, खूप छान मनाला ऊर्जा मिळते, आळस येत नाही घरामध्ये सर्वांना, खूप पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते. तर बघू शकता खूप छान असं मी सगळीकडे फिरवत आहे. छान जाऊन बाहेर दरवाजाजवळ पण आपण आता थोडंसं ओवळून खाली ठेवायचं आहे थोडा वेळ तिथे. सगळं असं जळल्यावर बाहेरचं मग आत घेऊन यायचं आहे. रांगोळी काढलेली आहे, पण एवढी काही रांगोळी मला जमत नाही हाताने, तरीही मी प्रयत्न केलेला आहे. साच्याने जास्त करून मी काढते रांगोळी, तर आज मी हाताने काढलेली आहे.
तर मिशोवरती होतं मेगा ब्लॉक सेल होतं, तर मी त्याच्यावर ते लिपस्टिक वगैरे 10-12 लिपस्टिक आणि काजळ पेन्सिल, फेसवॉश आणि फेस मास्क भेटलेलं आहे ब्लॅक कलरचं. खूप छान आहे. चेहऱ्यावरची ब्लॅक सर्कल वगैरे खूप असे गायब होतात, डलनेस चेहरा निघून जातो. हे खूप स्वस्त आणि मस्त आहे. लिपस्टिकच्याही कलर खूप छान आहेत, डार्क आहेत. आणि फेसवॉशही बघा, हे नीम फेसवॉश भेटलेला आहे, चेहऱ्यासाठी खूप छान आहे. चेहऱ्यावरती डाग वगैरे फोडे असतील तर ह्या फेसवॉशनी वगैरे निघून जातात. खूप छान होतं चेहरा आणि गोराही होतो. आणि हे बघा खूप छान लिपस्टिक आहेत, स्वस्तात मस्त आणि आपल्याला वेगवेगळे कलर गरजेचं असतात खूप असे. तर स्वस्त आहेत आणि मस्त आहेत. बघू शकता डार्क आहेत एकदम, लिपस्टिक ही छान आहेत आणि मी वापरून बघितलेले आहेत आणि एकदम अशा जातही नाहीत लवकर, वॉशेबल आहेत. दिवसभरासाठी जरी लावलं तरीही जात नाहीत आणि खूप छान आहेत. बघू शकता. तरीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, तुम्हाला हवे असतील तर. तर आता थोडंसं सणसूद म्हणलं की आपण तयार तर होतोच, तर पटापट तयार झालेले आहे. मी तुमच्याशी ते शेअर केलेलं आहे. तर माझ्याकडे सीरम आहे, तर ते सीरमने आपल्याला कसं डार्क स्पॉट्स हे पॅक होतात म्हणून सीरम लावायचं. रोजच मी ते यूज करते, खूप छान आहे सीरम ते. तर तुम्हाला बघायचं असेल तर नंतर मी आरामात दाखवेन ते. आणि हे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये स्मूथ क्रीम आहे माझ्याकडे, तेही मी लावलं आहे. मॉइश्चरायझर आहे माझ्याकडे. छान असं म्हटलं लावून घ्यावं सर्व बाजूने आणि खूप छान असं म्हणजे दिवसभर आपल्याला काम करायचं असतं तर असं करणं गरजेचं आहे. तर हे सगळं स्किन केअर रुटीन आधी करायचं आणि मग कामाला लागायचं. म्हणून मग मी म्हटलं परत आपल्याला दिवसभर आपल्याकडं ध्यान द्यायला भेटणार नाही. मग आता मी बीबीची क्रीम आहे बघा फाउंडेशनसारखी, ती लावलेली आहे. छान असा प्लेन चेहरा एकदम होतो याने, काही फाउंडेशनची वगैरे गरज नसते, कारण आपल्याला काम करायचं असतं. फाउंडेशन वगैरे लावले ना तर दिवसभर म्हटलं ते कसं होतंय, दिवसभर म्हणजे कसं आता 2 ते 3-4 तास आपल्याला मेकअप म्हणा काही टिकावा म्हणून, तर आपल्याला काही ना काही चेहऱ्याला असेल ना ती 4 तास आपल्याला गरमीमध्ये म्हणा हे असं म्हणजे फुटल्यासारखं होतं ते. तर त्यापेक्षा क्रीम लावली म्हटलं चेहरा एकदम असा हे व्हावा म्हणून. तर आता हे बघा, ही पावडर लावत आहे मी, कॉम्पॅक्ट पावडर लावत आहे. तर छान अशी पावडर लावून घेत आहे. तर सुट्टी पण आहे माझ्याकडं, पाऊंड्समध्ये कॉम्पॅक्ट पावडर सुट्टी पण आहे ग्लोवाली. तर म्हटलं हीच लावावी पटापट. आणि असं एब्रोला वगैरे सेप देत आहे. तर तुम्ही कशा हे तयार होता तेही मला सांगा, माझ्या म्हणजे बघत असतील ना ताई मैत्रिणी त्या. तर असं झालेलं आहे माझं बघा सर्व. आणि छान असं हे करायचं आहे, ब्रश आहे, ब्रशही मागं असतो त्याच्या. आणि थोडंसं असं काजळ लावून घेतलेलं आहे. तर काजळ वगैरे काही राहत नाही, पण पेन्सिल म्हटलं थोडंसं हे करून घ्यावी म्हणून लावलेलं आहे. लिप बाम लावला आणि बघा तुम्ही एवढंसंच लावलेलं आहे तर चेहऱ्यावर किती ग्लो आलेला आहे. आणि छान असं 4 तास हे हालत नाही. तर मेकअप फाउंडेशनचा वगैरे करायचं म्हटलं तर खूप वेळही जातो आणि आपल्याला तेवढा वेळ हवा असतो. तर छान असं हे सिंदूर वगैरे लावून घेऊन अशी हेअरस्टाईल केलेली आहे बघा.
छान असं तयार होऊन सर्व काही म्हणजे असं ती पप्सची म्हटलं जाऊ दे, पप्स म्हणजे नेहमी पप्स पप्स, तर हे आता असं हे केलेलं आहे बघा एवढंसं. आणि ते करून फोल्ड करून क्लिप लावलेलं आहेत. हेही छान वाटतं आणि पटकन होती ही हेअरस्टाईल अशी केलेली आहे. नेहमीच पप्स पप्स माझं असतं, तर पप्स मला खूप आवडतं. तर हे बघा मग असं करून दोन्हीकडे तुम्ही असेही खाली केस सोडू शकता, पण मी म्हटलं थोडंसं ब्रोच लावावं, कारण मला हेअरस्टाईल थोडी पाठवून ही करायची होती. आणि नंतर आपल्या महाराष्ट्राची शान ती घातल्याशिवाय आपला मेकअपच पूर्ण होत नाही. आणि मग मंगळसूत्र घातलं आणि हे छोटंसं मी असं आणलेलं होतं तेही घातलं आणि असं माझं लुक तयार झालेला आहे. बघू शकता कसं वाटतंय ते नक्की सांगा कमेंट्समध्ये.
मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.